साहेब, गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीचा धडाका सुरू आहे आणि म्हणजे जोरात प्रचार देखील भाजपाकडून होतोय. कशा प्रकारचं वातावरण आहे भाजपासाठी पालघर जिल्ह्यातल्या ज्या नगर अ, पालिका म्हणजे आणि नगरपंचायत वाडा याच्या संदर्भात काय सांगाल आपण?
पूर्ण Palghar जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीने सुद्धा वाडा नगरपंचायत, जव्हार, डहाणू, पालघर नगर परिषद या सर्वांमध्ये चांगले उमेदवार दिलेले आहेत आणि सगळीकडे चारही ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळतोय. आणि मागील काळामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीतर्फे विकास कामं झालेले आहेत, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सातत्याने Palghar जिल्ह्यावर लक्ष ठेवून आहेत, विकास कामांसाठी आग्रही आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जनता भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारांना निवडून देऊन विकासासाठी आग्रही राहील अशी मला खात्री वाटते.
अ, साहेब, तुम्ही पालघरचे खासदार आहात आणि वाड्यात राहताय आणि अशा वेळेस वाडा नगरपंचायतची निवडणूक अ, प्रतिष्ठेची लागलेली आहे. या ठिकाणी वाडा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत, अ, कशा प्रकारे तुम्ही पाहताय निवडून येण्यासाठी काय?
आपल्याला माहीत आहे की मागच्या टर्ममध्ये आत्ता ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेल्या आहेत, सौ रीमाताई हर्षद गंधे मागील काळी नगरसेविका होत्या आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक विकास कामं त्यांनी वाडे शहरात आणली, केली आणि निश्चितच त्या जोरावरच भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिलं आहे आणि त्यामुळे वाडा नगर पंचायतीच्या सर्व भागातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यासोबत जे सतरा उमेदवार आहेत त्या सगळ्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय, सकारात्मक प्रतिसाद मिळतोय आणि जनतेला सुद्धा आता बदल हवा आहे. आणि निश्चितच आम्ही सांगू शकतो की वाडा नगरपंचायतवर भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष बसणार.
जव्हारमध्ये जी आता गेल्या दोन दिवसापूर्वी अ, घटना समोर आले, भ्रष्टाचाराचं कुरण बनलं आहे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जे प्रकरण एकशे अकरा कोटीचं उघड झाले त्याबद्दल काय सांगता आपण?
खरं तर खूप खेदजनक आहे की जव्हारच्या बांधकाम खात्याच्या अंतर्गत जो काय एकशे अकरा कोटींचे डिमांड ड्राफ्ट काढण्याचा प्रयत्न झाला. आपल्याला माहिती आहे की हा सर्व जनतेचा पैसा आहे आणि जे काय अनामत रक्कम ठेवलेली असते ती रक्कम काढण्याचा जो प्रकार झालेला आहे त्याबाबत सखोल चौकशी ही झाली पाहिजे. त्याबरोबरच मागील काळामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काय घटना झालेल्या आहेत का, त्याच विभागातून अशा अनामत रक्कम काढल्या गेलेल्या आहेत का, त्याबरोबरच कोणकोणते अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत, या सर्वांची डिपार्टमेंटल चौकशी ही झाली पाहिजे आणि निश्चितच जे दोषी आहेत त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे.